कल्याणमध्ये गाव गुंडांकडून कार चालकाला मारहाण झाली आहे. चालकाला मारहाण करत त्यानं कार पळवलेली आहे. Kalyan पूर्वेच्या कोळशेवाडीमधील काटे मानिवली या नाक्याजवळची ही घटना आहे. कार घेऊन पोबारा करताना तिघांना धडक सुद्धा देण्यात आली आहे. पोलिसांनी तीन गावगुंडांना बेड्या ठोकलेल्या आहेत. तिघे सुद्धा मद्यधुंद अवस्थेमध्ये असल्याची माहिती मिळते. Kalyan पूर्व कोळशेवाडी परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे.
यही गाड़ी है ना तेरा?
गावगुंडांनी एका कार चालकाला बेदम मारहाण केली आणि मारहाणीनंतर गावगुंडांनी कार घेऊन पोबारा केला. यावेळी कारनं तीन जणांना धडक सुद्धा दिली आहे. दरम्यान तक्रारीनंतर अवघ्या काही मिनिटांमध्येच पोलिसांनी पळवलेली कार शोधून काढली आणि त्या तिघांनाही बेड्या ठोकलेल्या आहेत. कर्मचाऱ्याला ऑफिसला घेऊन जाण्यासाठी आलेला कार चालक रस्त्याच्या बाजूला गाडी पार्क करून थांबलेला होता. यावेळी आलेल्या तीन जणांच्या टोळक्यानं चालकाला बेदम मारहाण करत कार पळवलेली आहे. पहाटे साडेचारच्या सुमारास काटे मानिवली परिसरामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे.
यही गाड़ी है ना तेरा?
तर कारचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तीन गाव गुंडांनी कार चालकाला मारहाण करत ती गाडी पळवलेली आहे आणि याच वेळेला त्या कारनं तिघांना धडक सुद्धा दिलेली आहे. दरम्यान पोलिसांना तक्रार केल्यानंतर पोलिसांनी त्या तिघांना सुद्धा अटक केलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य. विशाल, काय एकूण हे प्रकरण आहे?
अत्यंत धक्कादायक अशी घटना Kalyan पूर्वेतील काटेमानिवली परिसरात घडलेली आहे.
यही गाड़ी है ना तेरा?
आपल्या कर्मचाऱ्याला ऑफिसला नेण्यासाठी जी कार आली होती त्या कारमध्ये ड्रायव्हरला बाहेर खेचून त्याला मारहाण करून त्याची कार घेऊन तीन गावगुंड जे आहेत स्थानिक त्यांनी पोबारा केला. आणि इतकंच नव्हे तर ते जात असताना वाटेत जे जे लोक आले त्यांना उडवून हे तीन जण जे आतमध्ये बसलेले आहेत ते तिथून पसार झाले. इतकं आणि अत्यंत धक्कादायक घटना ही आहे की ह्या तिघांनीही अत्यंत मद्यधुंद अवस्थेत होते आणि नशेच्या अंमलाखाली होते अशी ही माहिती जी आहे ती पोलिसांकडून देण्यात येत आहे.
यही गाड़ी है ना तेरा?
पोलिसांना याची माहिती मिळताच पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी तत्काळ आपली पथकं रवाना केली आणि यांना Kalyan पश्चिमेतील काळा तलाव परिसरातून शोधून काढलं आणि त्या ठिकाणी हे तिघही या कारमध्ये बसलेले होते. त्यांना तत्काळ ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावरती आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
अगदी धन्यवाद विशाल दिलेल्या या माहितीसाठी. तर पोलिसांनी ही कडक कारवाई करत या तीन गावगुंडांना बेड्या ठोकल्या आहेत.
यही गाड़ी है ना तेरा?
Zee twenty-four Taas.